मंडळी नमस्कार. अनुभवाचे बोल या कार्यक्रमामध्ये सहर्ष स्वागत करीत आहे. हे मिलिंद ठोंबरे, नंदिनी सीड्स प्रतिनिधी. आज आपण राणी अमरावती येथे आलेलो आहोत. आपल्यासोबत आहे रामभाऊ उमरतकर, राणा राणी राणा अमरावती, तालुका बाभुळगाव, जिल्हा यवतमाळ. थेट आप यांच्याशी चर्चा करत आहोत. त्यांचा अनुभव सिद्धा या वाणाबद्दल आपण जाणून घेऊ. तर मंडळी, आज दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सर्वच शेतकऱ्यांचा कापूस जो आहे हे घरामध्ये आलेला आहे, तर काहींचा मार्केटमध्ये सुद्धा गेलेला आहे. तसाच आपला सिद्धा वाणाचं काय उत्पन्न आले आणि काय त्यांचा अनुभव आहे शेतकऱ्यांचा, थेट आपण या व्हिडिओमार्फत आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत काका आहेत, त्यांनी सिद्धा हे वाण त्यांच्या शेतामध्ये लागवड केलं होतं सहा पॅकेट. त्यांचा अनुभव काय राहिला हे आपण त्यांच्याकडून स्वतः दोन मिनिटामध्ये जाणून घेऊ. काका नमस्कार. काका, तुमचं संपूर्ण नाव सांगा.
माझं संपूर्ण नाव रामभाऊ गुणवंतराव उंबरकर, मुक मुक्काम पोस्ट राणी तालुका बाभुळगाव, जिल्हा यवतमाळ.
गाव, तुमचा मोबाईल नंबर.
चौ सत्त्याण्णव चौसष्ट झिरो पाच तेहतीस एकाहत्तर.
सिद्धा वाण लागवड केली होती, तुम्हाला काय उत्पन्न मिळालं?
उत्पन्न मिळालं एकरी चौदा क्विंटल मिळालं. अडीच एकरामध्ये पस्तीस क्विंटल कापूस झाला.
एक अच्छा, किती पॅकेट लागवड केली होती तुम्ही?
सहा पॅकेट लागू केले होते, चार बाय एक एक वर.
चार बाय एक वर. तुम्हाला काय विशेष वाटलं या म्हणजे सिद्धा वाणाचं वैशिष्ट्य काय आवडलं?
सिद्धा ही उंच उंच वाढणारी मोठा घेर करणारे झाड आहे.
हं.
भरपूर फांद्या असतात त्याला, बोंडे भरपूर येतात, बोंडाची रेंज चांगली आहे, बोंड मोठे आहे, वेचणीत फार सोपे आहे.
हं, हं. हां. अच्छा. हं. आणि रोगप्रतिकारशक्ती कशी आहे?
रोगप्रतिकारशक्ती भरपूर आहे, जास्त वेळ फवारायची गरज नाही. मी चार फवारे मारले,
अच्छा. अच्छा, म्हणजे कमी खर्चामध्ये सिद्धा.
कमी खर्चात जास्त उत्पन्न देणं जात आहे.
हो. अच्छा, तर तुम्ही इतक्या शेतकऱ्यांना काय सांगू शकता का मग सिद्धा?
मी म्हणून का त्यांना वायू वाहन लावायला हरकत नाही.
अच्छा.
प्रत्येक शेतकऱ्याने हे वाहन लावायला पाहिजे, ज्यामुळे आपल्या उत्पन्नात थोडी वाढ होईल आणि खर्च कमी आहे.
हं. हं, हं. हं, हं.
खूप फवारे मारायची गरज नाही.
सरकीचं प्रमाण.
सरकी प्रमाण भरपूर आहे, सरकी जाडी ठोकळ आहे, बोंड ठोकळ आहे, वेचण्यास सोपा आहे.
हं. हं, हं. हं.
हा, शेतकऱ्यांनी लावायला हरकत नाही व्हेरायटी.
अच्छा, तर तुम्ही ज्यावेळेस कापूस वेचता एकदम सोपा वाटला का?
हो हो, एकदम सोपा.
आणि त्याच्यावर फवारण्या वगैरे कशा झाल्या?
फवारण्या चार केल्या.
चार केल्या.
हो,
म्हणजे तुम्हाला असं वाटलं का की कमी खर्चामध्ये उत्पन्न देणारे सिद्धा हे वाण आहे?
जा सिद्ध वाहन आहे. हो,
ओके ओके. तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगाल?
मी सांगेन का बा तुम्ही सर्व शेतकऱ्यांनी लावायला पाहिजे.
हं.
ही व्हेरायटी लावण्याची अतिशय उत्कृष्ट व्हेरायटी आहे.
हं, हं.
त्यामुळे शेतकऱ्यांना लावायला मी अशी विनंती करीन का बाकी व्हेरायटी लावण्यापेक्षा सिद्धा व्हेरायटी लावायला हरकत नाही.
हं. हं. म्हणजे एकदा लावून लावून बघा, नंतर तुम्हीच ते लावणार.
हो हां हा ना, मग तुम्हीच लावणार.
अनुभव नंतर तुम्हाला येऊनच जाईल, आहे का नाही?
हो हो.
तुम्ही यावर्षी किती लागवड करणार मग?
यावर्षी मी दोन एकर लावणार आहे यावर्षी.
दोन एकर तुम्ही लावणार.
हो, एक प्लॉट पूर्ण. हो.
अच्छा, तर काका, आपले सिद्धा हे वाहनाबरोबरच आपले सुपर शतक सुद्धा वाहन आहे, त्याचबरोबर आपल्याकडे ज्वारी आहे.
हां, ज्वारी उन्हाळी का?
हां, हा, उन्हाळी ज्वारी आहे आपल्याकडे. हे सुद्धा वाहन तुमच्या शेतामध्ये लावून तुम्ही अनुभव घेऊ शकता.
हो.
तर मंडळी, आपण काकाकडून त्यांचा शेत सिद्धा या वाणाबद्दलचा अनुभव आपण जाणून घेतला. अ, नंदिनी सीड्ससोबत काका जोडल्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.